कोविड काळात मुंबईत सलग 86 दिवस गरजूंना जेवण वाटप करणारा अस्सल कोविड योद्धा सुशांत कोकाटे. सुशांत मूळचा सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील पाडळी गावचा युवक. वडील मुंबईत बेस्टमध्ये नोकरीस असल्याने हे कुटुंब मुंबईतच स्थायिक आहे. सुशांत देखील एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतो. सुशांतला लहानपणापासूनच समाजसेवेची आवड आहे. स्वतःची नोकरी सांभाळत जिथं शक्य असेल तिथं हा तरुण गरजूंसाठी धावून जातो. कोविडचा भयंकर काळ आपण सर्वांनी अनुभवला आहे आणि भोगला देखील आहे. त्या काळात अनेक लोकांना अनेक तऱ्हेच्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. अनेक लोक दवाखान्यात मृत्यूशी झुंज देत होते. त्यांचे नातेवाईक व कुटुंबातील लोक हे दवाखान्यातच असायचे. त्या काळात कुणी कुणाजवळ यायला तयार नव्हतं. अशाच काळात लालबाग परळ भागात राहणारा सुशांत कोकाटे या लोकांसाठी धावून आला. त्याच्यामार्फत या भागातील KEM रुग्णालय, टाटा हॉस्पिटल, वाडिया हॉस्पिटल येथील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना सलग 86 दिवस जेवण वाटप करण्यात आले. तसेच अनेक निराधार लोकांना देखील या भोजन वाटपाचा लाभ होत होता. अशा या कोविड योद्ध्याला Special गोष्टचा सलाम.
कोविडच्या काळामध्ये आपण फेस मास्क, शिल्ड वाटप केलेले आणि फूड डिस्ट्रीब्युशन, परत सॅनिटर बाथ सिस्टीम आम्ही बिल्डिंगमध्ये बसवलेली आणि बिल्डिंगमध्ये त्या काही चोरी किंवा काही गोष्टी होत होत्या तर बिल्डिंगमध्ये आम्ही कॅमेरेसुद्धा बसवले सर्वांच्या लोकांच्या हितासाठी. काम सुरू करताना असं मला समाजकारणाची थोडी आवड होती आणि मी शिक्षण घेत असताना बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग माझं चालू असताना मला लोकांमध्ये मिसळायची, लोकांमध्ये एकत्र व्हायचं आवड होती. मग KEM हॉस्पिटलसमोर मी दररोज 400 लोकांना असे 86 दिवस मी जेवण फूड डिस्ट्रीब्युशन केलं. असं 34,000 लोकांपर्यंत मी पोचलो. दररोज एक दुपारच्या 1 ते 2 वेळेस मी जेवणाचा हा कार्यक्रम करत होतो. आर्थिक जमवाजमवून आज काही लोक, व्यक्ती, दानशूर व्यक्ती, त्यांना वेळ नसेल, ते मला म्हटले, सुशांत तू हे करू शकतोस का तुझ्या ह्याने? तर मी म्हटलं मी करू शकतो, मला लोकांसाठी वेळ द्यायचा आहे, लोकांसाठी मी वाहून घेतलेलं आहे सर्व शिक्षणाबरोबर, त्यामुळे मी हे करू शकतो असं म्हटल्यानंतर मी ते चालू केलं. आणि त्याच्यानुसार माझं KEM hospital, Wadia, Tata हॉस्पिटलचे डीनसुद्धा कॉन्टॅक्टमध्ये आले. त्याच्यानुसार लोकांची वैद्यकीय काही मदत असेल किंवा काही हे असेल तीसुद्धा त्यातून पटकन झालं, किंवा कोणाचं काही ऑपरेशन असेल 2-3 महिने लागत असेल ते आपण 15 दिवसामध्ये एका ओळखीनुसार आपण ते करू शकलो. माझे वडील BHTमध्ये आहेत, ते सुद्धा कोरोना योद्धा आहेत, त्यामुळे ते घरातून बाहेर पडल्यानंतर मी सुद्धा बाहेर पडत होतो. त्यामुळे अशी काही भीती नाही की माझे वडील, माझ्या वडिलांनी वाहून दिलं आहे लोकांसाठी, तर मी का घरी एकटा बसू, या हेतूने मी सुद्धा लोकांसाठी मदत करायला बाहेर पडलो. सर्व गोरगरीब त्या KEM hospital एक गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे ते मुंबईतली, त्यामध्ये सर्व ऑल ओव्हर इंडियामधून, UPमधून, पंजाबमधून जी लोकं येतात, म्हणजे ज्यांना राहण्याची व्यवस्था नाही, ते रस्त्यावर झोपतात, त्यांना अन्नदानाची एक आपल्याकडून ती मदत होत होती दररोज 400 लोकांना. मग त्यांना राहणं म्हणजे रस्त्यावर झोपते, काही कॅन्सरग्रस्त असतील टाटा हॉस्पिटलच्या इथे, त्यांना आम्ही दररोज काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचं, एकतर पावभाजी असेल, मिसळपाव असेल किंवा काही राईस असेल, कुठल्या असं 7 प्रकारचं आम्ही दर आठवड्याला ते चेंज करत आम्ही जेवण देत होतो. आम्हाला ते खुश व्हायचेच. मी त्या हिशोबाने आलो नाही की किंवा मला राजकारणात उतरायचं किंवा काही, पण त्या लोकांना आनंद वाटायचा की कोणीतरी आम्हाला दररोज जेवण घेऊन येत आहे. त्यांच्या आशीर्वादासाठी मी ह्या गोष्टी करत होतो. मला त्याच्यातून काही आउटपुट यावा किंवा मी कधी मोठा होईल किंवा काही गोष्टी माझ्याशी हे येतील ह्या हेतूनही नाही. मला एक समाजकारणाची एक जाणीव आणि माणुसकीची जाणीव असल्यामुळे मी त्या लोकांमध्ये मिसळून जायचो. माझं एकच आहे की वैद्यकीय कक्षातून म्हणजे जेवढं काही माझ्याकडून होईल तसं माझ्याकडे टाटा हॉस्पिटल, वाडे आणि कोरोना, म्हणजे जेणेकरून जी लोकं येतील त्यांनी मला स्वतः कॉन्टॅक्ट करावा, मी तिथे बसून त्यांची मी कामं करेन. हा माझा एकच मानस आहे. सुखात सर्व येतात, दुःखातच फक्त प्रॉब्लेम असतो, त्यामध्ये मी सर्वांच्या दुःखात सहभागी व्हायला मी तयार आहे. म्हणजे तो कानाकोपऱ्यातला, इंडियातून कुठेही कानाकोपऱ्यातला जरी व्यक्ती आला माझ्यासोबत तरी मी तिथे उभा राहून ते मी काम करून घेईन.